तुम्हाला आठवतच असेल की मी इथं एक डेकोरेशन केलं होतं 5-6 दिवसापूर्वी, त्याचं मटेरियल घ्यायला मी आज आले. आठवलं नसेल तर हे बघा, हे इथं केलं होतं राऊंड जे आहे तिथे, आणि हे इथंच स्टँड त्यांनी ठेवलेलं आहे साईडला. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. 5-6 दिवसापूर्वी एक केलं होतं डेकोरेशन मी पिंपळे निलखला 16th बड्डेचं, त्याचं मटेरियल तिथंच राहिलं होतं. म्हटलं घेऊ घेऊ तर तसंच राहिलं ते. मला इव्हेंट्स होते, नंतर डेकोरेशनच्या ऑर्डर होत्या, काही जाणं नाही झालं. मग मॅडमचा कॉल आला, अगं सीमा तू कधी येते, कधी घेऊन जाते ते मटेरियल? तर म्हटलं हो मॅडम येते आज. लास्ट टाईम आले होते मी डेकोरेशनला, त्यावेळेस मी चुकीच्या लेनमध्ये गेले होते, आता बरोबर आले यांच्याच लेनमध्ये. गेट होता बंद आणि तिथे काय ते हेल्पर्स पण नव्हते गेट ओपन करायला, आतूनच ओपन करू शकत होतो. मग मॅमच्या तिथं डोरबेल होती, डोरबेल म्हणजे गेटलाच होतं ते, तिथं प्रेस केलं आणि मॅडमशी बोलणं झालं. मग मॅडम आल्या खाली आणि मॅडमनी ओपन केलं. मग मी आता आले स्टँड घ्यायला. हे स्टँड इथं ठेवलेलं आहे, इथं डेकोरेशन केलं होतं मी. आता झाला एक प्रॉब्लेम, मी पक्कड आणायचंच विसरले आणि आता ते हेल्पर्स पण नाही, त्यांना माहिती त्यांनी कुठं पक्कड ठेवलेली आहे त्यांची. स्टँडला अटॅच करायला आहेत नट आणि ते थोडेसे टाईट केले होते त्या दिवशी, तर मग आता पक्कडच लागणार. पण मी बघितलं, थोडे थोडे काढून बघितले तर सगळे निघाले.
शेवटी.
फायनली वाकडं तिकडं करून कसं तरी नट काढले आणि असं टाईट केले आता स्टँड. आणि मला आता निऑन हॅपी बर्थडे घ्यायचं आहे, जे त्यांनी वरती एका रूममध्ये ठेवलं असं सांगितलं होतं मला. हे इथं ठेवलं आहे बघा, मी आलं स्टँड ते घेऊन आणि निऑन घेऊन. मला व्हिडिओ काढता नसता आला येताना, त्यामुळे मी काढला नाही. गाडीला तसं लावलं आणि निघाले आता घरी जायला.
आता झाला.
एक प्रॉब्लेम, मी घरून येताना म्हटलं होतं पेट्रोल येताना भरण, पण आता थोडंसं मला वाटतंय की मध्ये पेट्रोल जर संपलं ना तर पंचायत होईल. मी एकटीच असले गाडीवरती आणि पेट्रोल संपलं तर काही नाही, आपण ढकलत जाऊ शकतो थोडंफार. पण आता स्टँड आहे आणि स्टँड असल्यानंतर मला ते लोटणं खूप अवघड जाणार. इथपर्यंत तर गाडी स्मूथ चालत होती, पण इथे आल्यानंतर गाडीची थोडीशी धक्के खाऊ लागली. आता जरा भीती वाटायली, कारण मला जायचं आहे आणखी 1 किलोमीटर, त्यानंतर आहे आता गाडी थोडीशी फास्ट चालवत आहे आणि मध्ये जर कोणी आलं आणि ब्रेक दाबलं तर गाडी तिथेच बंद पडेल, नंतर चालूच नाही होणार, ढकलतच जाऊ लागणार.
पेट्रोल पंप. गाडी.
गाडी फास्ट चालवत आणि लोकांना हॉर्न वाजवत वाजवत साईडने पटपट निघले. मेन रोडवरती थोडी गर्दी होती म्हणून मी आतल्या सर्व्हिस रोडने कोणी नाही म्हणून मी इथून घुसले. आणखी मला 500 मीटर तरी जायचं आहे, त्यानंतर आहे पेट्रोल.
पंप.
काळेवाडीच्या त्या ब्रिजपासून जर स्पाइन रोडपर्यंत सरळ आलं तर कोणतंच पेट्रोल पंप नाही आहे, फक्त हे पेट्रोल पंप आहे. आता पेट्रोल संपलं तरी काही हरकत नाही, तेवढं तर लोटू शकते मी. पण नाही, गाडी पेट्रोल पंपच्या तिथपर्यंत गेली, काही प्रॉब्लेम नाही झाला. पेट्रोल भरला आणि मी निघाले आता घरी जायला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.